कुठे चालली व प्रतिभाताई? काकू, मी निघाले होते बंटीला कॉन्व्हेंटमध्ये ॲडमिशन घ्यायला. म्हणजे बंटीले इंग्रजी शाळेत टाकता तुम्ही? हो ना काकू, आता जमाना बदलला, इंग्रजीला फारच महत्व आहे. हो, ते बी खरंच आहे. आमच्या संत्याचा बाप तर नेहमीच म्हणते, देशीपेक्षा इंग्रजीच लय भारी. अहो काकू, काकांचं बरोबर आहे, ही ती इंग्रजी नाही. असू द्या, निघते मी. पण प्रतिभाताई, मला एक सांगा, म्हणजे ते आपली सरकारी शाळा नव्हे का जी? नाही ना काकू, प्रायव्हेट आहे ती शाळा. मग तर ताई तिथं थोडे बहुत पैसे बी लागत असतील, नाही का? हो तर, यावर्षी फर्स्ट स्टँडर्डला ॲडमिशन करायची आहे बंटीची, तर 15,000 रुपये फी आणि गाडी भाडं 10,000 रुपये. अव माय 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 माय. मध्ये कल्चरल प्रोग्राम्स, युनिफॉर्म, पुस्तकं, रजिस्टर्स, प्रोजेक्ट असतात ना, त्या सर्वांसाठी 10,000, म्हणजे यावर्षी 40,000 लागतीलच. माया नातूले तर शाळेत पुस्तकं न कपडे, बूट फुकटच दिले जी. आणि दुपारी जेवणही बी देते शाळेत आणि 1 रुपया बी फी नाही लागली. अहो काकू, प्रायव्हेट माध्यमांच्या शाळा अशाच असतात. आणि तुमचा नातू मराठी माध्यम शिकतोय ना? आताच्या जमान्यात कोणी विचारत नाही मराठीतल्या विद्यार्थ्यांना. आम्ही तर त्या लोटस प्रायमरीमध्ये ॲडमिशन घेणार होतो, पण तिथं एकाच वर्षाला फी 50,000 रुपये आहेत म्हणून नाही घेतले. तुम्ही पैसेवाले हा ना बाई, म्हणून शिकवता. तसं नाही काकू, इंग्रजी आलंच पाहिजे, नाहीतर पुढे डॉक्टर, इंजिनियर कसा बनेल तो? ते बी खरंच आहे जी तुमचं, पण आम्ही गरीब आहे ना, एवढे पैसे कुठून आणायचे जी? पैसे तर लागतातच काकू. आमच्या गरिबाईसाठी सरकारी शाळाच बरी आहे बाई. बर, मला सांगा, 3 वर्षापासून तुमचा बंटी केजी का भाजी मध्ये शिकत आहे ना, तर त्याले काय काय येते जी? काय म्हणजे काय काकू, राईम्स म्हणतो, 1 टू 100 पर्यंत म्हणतो तो. A for Apple म्हणतो माझा बंटी. संडे मंडे बी म्हणत असल. हो हो हो, पण तुम्हाला बरंच ठाऊक आहे.
तिचं का आहे ताई, आमच्या शेजारचं गोट्या 3 वर्षापासून एवढंच बोंबलते, धड वाचता बी येत नाही त्याले. त्याच्यासाठी आपण घरी पण लक्ष दिलं पाहिजे की नाही? नाहीतर काहीच फायदा नाही. ताई, तेच तर म्हणत होती मी, शाळा मराठी असो की इंग्रजी, आपण लक्ष दिलं तर लेकरं कुठे बी घडतेच. हो, हे तर माझ्या ध्यानी आलंच नाही. अन ताई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू दे की APJ Abdul Kalam, हे सगळे सरकारी शाळेमध्ये शिकून मोठे झालेत ना. त्याच्या वक्ती कुठं होत्या इंग्रजी शाळा न फाळा? अरे वा, इतकं छान बोलता तुम्ही, कुठून शिकलात? माई मोठी नात जाते ना जी शाळेमध्ये, तिनंच सांगितलं मले. पण ताई, सरकारी शाळा आता कुठे बी कमी नाही जी. म्हणजे काकू? अहो, पुस्तक, शाळेचे कपडे, दुपारी जेवायला भेटते, पोरायले स्कॉलरशिप बी भेटते, गुणवान मास्तरले बी तिथं नोकरी मिळते. पैसे देऊन काही लागत नाही तिथं कोणता मास्तर नोकरीले. हे मात्र खरं आहे, पण इंग्रजी माध्यम नाही ना, म्हणून काय झालं? खेड्यातल्या शाळेचे पोरं आज कुठंच कमी नाही. डॉक्टर, इंजिनियर, वकील बनून राहिले ना जी. अजून काय पाहिजे बापा? काकू, आम्ही जर सरकारी शाळेत माझ्या मुलाला टाकलं तर ह्यांच्या ऑफिसमधले लोक, इतर समाजातले लोक काय म्हणतील? अरे रे, पैसे असून सरकारी शाळेत शिकवत आहे, असंच ना? तसं नाही ताई, गरीब असो की श्रीमंत, आपली सरकारी शाळा भेदभाव करत नाही. तुमच्या कॉन्व्हेंटमध्ये घेतील का फुकटात आमच्या गरिबाच्या पोराले? सांगा बरं, कसं काय घेतील? तिथं फी लागते ना. ताई, एक सांगू का? सांगा ना काकू. गरीब लोक या देशात जास्त आहेत, म्हणून सरकारी शाळा टिकल्या पाहिजे असं मला वाटते. ह्या सरकारी शाळेत विद्यार्थीच नाही राहिले तर शाळा बंद नाही होणार का जी? काकू, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मी जाते आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत न टाकते माझ्या बंटीचं नाव. हो जी ताई, जा जा, लवकर जावा. अरे वा, मग गजा, राजा, संज्या, माझे मित्र मला भेटतील. आता मजा करतो मी शाळेत. ढिंका चिका, ढिंका चिका, ढिंका चिका ढिंग.